Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत अन्न आणि नागरी सेवा पुरवठ्याचे गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. तर बघूयात प्रश्न काय आहे. एक दुकानदार रुपये तीनशे किमतीने एक वस्तू खरेदी करतो. तो तिची किंमत वीस टक्क्यांनी वाढवतो आणि नंतर नवीन किमतीवर दहा टक्के सवलत देतो. दुकानदाराने मिळवलेल्या नफ्याची टक्केवारी काढायची तुम्हाला. आता बघा इथं खरे त्याची एक दुकानदार तीनशे रुपये किमतीने एक वस्तू खरेदी करतो, म्हणजे खरेदी किंमत किती झाली त्याची ओरिजिनल तीनशे रुपये झाली. त्याच्यावर वीस टक्के काय करतो, वाढवतो. म्हणजेच शंभरची किंमत जर एकशे वीस केली असेल तर तीनशेची किंमत किती होईल बघा, दोन शून्यला दोन शून्य गेले, तीनशे साठ रुपये झाली. आता ह्या तीनशे साठ वर तो काय करतो, दहा टक्के सवलत देतो. म्हणजे शंभरावर दहा रुपये सवलत दिली असेल तर तीनशे साठ रुपयेवर किती सवलत देईल, तो छत्तीस रुपये सवलत देईल. म्हणजेच तीनशे साठची वस्तू तो कितीला लावेल, तीनशे साठ वजा छत्तीस म्हणजेच किती झाले इथं तीनशे चोवीस रुपये लावेल. आहे किती रुपयाची वस्तू ती, तीनशे रुपयाची. तो विकतोय कितीला, तीनशे चोवीस रुपयाला. म्हणजेच त्याला फायदा किती रुपयाचा होतोय, तीनशेच्या वस्तूवर चोवीस रुपयांचा फायदा होतोय. तर टक्केवारी किती, तीन एके तीन, तीन आठ चोवीस, म्हणजे आठ टक्के काय होतोय त्याला अर्थातच नफा होत आहे असं इथे तुम्ही म्हणू शकता. पुढचा प्रश्न बघूयात आपण काय येतोय. दोन पाईप ए आणि बी अनुक्रमे एक पंधरा मिनिटं आणि वीस मिनिटात एक टाकी पूर्ण भरू शकतात. दोन्ही पाईप एकाच वेळी सुरू केले, परंतु चार मिनिटांनंतर पाईप ए बंद केला जातो, तर टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ किती? आता बघा ए आणि बी एकत्र किती मिनिटासाठी चालू ठेवले आहेत, तर चार मिनिटासाठी. म्हणजेच ए अधिक बी यांच्या दोघांचा रेट प्लस नंतर काय केले की ए हा बंद केला, पण बी एकटा त्यावेळेस काय राहणार, चालू राहणार, आणि तो किती वेळासाठी, तर वाय वेळासाठी चालू राहतो आणि तो पूर्ण टाकी भरतो. हे काय झालं आपलं इक्वेशन. याचा अर्थ काय की ए आणि बी दोघं मिळून चार मिनिटे चालू आहेत. नंतर काय केलं की चार मिनिटानंतर, पण किती वेळ आहे चार मिनिटानंतर माहित नाही, म्हणजे वाय एवढा वेळ पकडला आणि बी एकटा काम केला, म्हणजे ह्या दोघांनी मिळून एक टाकी भरण्यासाठी पूर्ण किती वेळ लागला हे आपण इथं वाय म्हणजे काय, फक्त बी ला त्या दोघांनंतर किती वेळ लागतो हे आपण पहिल्यांदा काढून घेऊयात. आता बघा ह्या दोघांचा लसावी किती येतो, साठ येतो, म्हणजे पंधरा चौक साठ, इथं चार न गुणा वीस त्रिक साठ, म्हणजे इथं तीन न गुणा चार आणि तीन किती येतात सात, भागिले पंधरा चौक साठ आणि इथं गुणुले चार अधिक वाय छेद वीस बरोबर एक आलं. मग इथं चार एके चार आणि इथं पंधरा येईल, म्हणजे सात छेद पंधरा राहतात. म्हणजे पुढे काय घेईल, वाय छेद वीस बरोबर एक, इथलेच अधिक सात छेद पंधरा इकडे जातील वजा सात छेद पंधराला. आता इथं एक मधून सात छेद पंधरा कसे वजा कराल, तर इथं काहीच नाहीये म्हणजे एक, पुन्हा इथं पंधरा न गुणा आणि इथं पण पंधरा न गुणा, म्हणजेच काय येईल, पंधरा मधून जर सात गेले तर राहतात आठ आणि आठ छेद पंधरा आलं. आता बघा वाय छेद वीस बरोबर किती आलेला आहे, आठ छेद पंधरा, म्हणजेच इथे लिहूयात आपण वाय बरोबर आठ छेद पंधरा आणि इकडं भागिले वीस आहे, त्याचं काय होईल, गुणाकाराला वीस जाईल. ठीक आहे, म्हणजेच पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, म्हणजेच वाय बरोबर किती आला तुमचा आठ चौक बत्तीस छेद तीन आला. आता बत्तीस छेद तीन आलेला आहे, तो कशामध्ये आलेला आहे तुमचा, मिनिटामध्ये आलेला आहे, बत्तीस छेद तीन आलेला आहे मिनिटामध्ये. आता मिनिटामध्ये बत्तीस छेद तीन आल्यानंतर त्याला तुम्हाला काय करावं लागेल, सेकंद वेगळे करावे लागतील आणि मिनिट वेगळे करावे लागतील. मग ह्याला जर तुम्ही पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कन्व्हर्जन केलं तर कसं येईल, तीन एके तीन झिरो आणि दोन छेद तीन, दहा मिनिटं आणि वरती हे मिनिट आहेत. आता ह्या मिनिटाला जर सेकंदामध्ये कन्व्हर्जन करायचं असेल तर साठ न गुणावं लागेल, म्हणजेच दहा मिनिटं आणि वीस गुणिले दोन चाळीस सेकंद, म्हणजेच फक्त बी पुढे चार मिनिटानंतर दहा मिनिट चाळीस सेकंद चालतो, म्हणजे आधीचे चार मिनिट ज्यावेळेस हे दोघं मिळून चालू होते तेव्हा तेव्हाचे चार मिनिट आणि नंतरचे बी एकट्याचे दहा मिनिट चाळीस सेकंद, म्हणजे टोटल वेळ किती लागतो टाकी भरण्यासाठी, तर चौदा मिनिट चाळीस सेकंद एवढा वेळ लागतो. पुढचा प्रश्न बघा, एका अपूर्णांकाच्या अंशामध्ये एक मिळवल्यास तो एक होतो आणि अपूर्णांकाच्या छेदामध्ये एक मिळवल्यास तो एक छेद दोन होतो, तर अपूर्णांक कोणता? समजा की तो अपूर्णांक एक छेद वाय आहे. आता कंडिशन काय आहे की एका अपूर्णांकाच्या अंशामध्ये एक मिळवलं म्हणजे एक एक्स छेद वाय आहे, त्याच्या जर अंशामध्ये एक मिळवलं तर तो अपूर्णांक एक होतोय आणि त्याच्या छेदामध्ये एक मिळवलं, बघा अपूर्णांकाचा जो छेद आहे त्याच्यामध्ये जर एक मिळवलं तर काय होतो, एक छेद दोन होतो. हे दोन समीकरणं भेटलेली आहेत. आता हे दोन समीकरणं तुम्ही सॉल्व्ह करा. एक्स अधिक वन बरोबर वाय म्हणजेच काय होईल, एक्स वजा वाय बरोबर वजा एक झाला, हा एक समीकरण भेटलं. नंतर दुसरं काय भेटतंय बघा, तिरकस गुणाकार दोन एक्स बरोबर वाय अधिक एक म्हणजेच काय येईल, दोन एक्स वजा वाय बरोबर एक. आता हे दोन इक्वेशन काय करायचे, सॉल्व्ह करायचे आहेत, इक्वेशन वन आणि इक्वेशन टू. म्हणजे जर दोन एक्स वजा वाय बरोबर एक घेतलं आणि एक्स वजा वाय बरोबर वजा एक घेतलं तर ह्या दोघांच्या हे दोन इक्वेशनची जर सबट्रॅक्शन केली म्हणजे वजा केलं, इथं अधिक साईन आहे म्हणजे इथं येईल वजा, इथं वजा आहे म्हणजे अधिक आणि इथं वजा आहे म्हणजे अधिक येईल. दोन एक्स मधून एक्स गेल्यानंतर एक्स राहतं, वजा वाय आणि अधिक वाय राहिले झिरो आणि एक अधिक एक झाला दोन, म्हणजे एक्स बरोबर किती आला दोन. एक्स बरोबर दोन ह्या कोणत्याही एका इक्वेशन मध्ये सबस्टिट्यूट करू शकता तुम्ही. जर इथं एक्स बरोबर दोन ठेवलं तर वाय बरोबर अर्थातच किती येतील, तीन येतील, म्हणजेच तो अपूर्णांक काय येतो तुम्हाला दोन छेद तीन हा अपूर्णांक असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न काय आहे बघा, खालील त्रिकांच्या जोडीमध्ये व्यक्त केलेल्या सहसंबंधाशी साधर्म्य असलेल्या सहसंबंधाला उत्तमरित्या दर्शवणाऱ्या त्रिकांची जोडी काय आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता त्रिकांची जोडी काढायची आहे म्हणजेच जो दिलेला आहे त्याला तुम्हाला आधी जी के आय म्हणजे कुठे आहे बघा, जी इथं आहे, के इथं आहे आणि दोघांच्या मध्ये एक एक अक्षर सोडून काय आहे, आय आहे. नंतर एल पी एन, एल इथं आहे, पी इथे आहे आणि एन म्हणजेच एक सोडून एक अक्षर, पहिल्यांदा मध्ये तीन अक्षर सोडली आणि नंतर वापस दोन अक्षर आला. ठीक आहे. आता त्याचप्रमाणे तुम्हाला ऑप्शन मध्ये कसं संबंध भेटतोय बघूयात आपण. B G F, B G आणि एफ हा नाही असू शकत. ठीक आहे, कारण इथे मध्ये मधलं अक्षर नाहीये ते. पुढे बघा O T R, O T आणि आर, इथं पण इथे दोन अक्षर आहेत आणि इथे एक अक्षर आहे, म्हणजे हा पण ऑप्शन येत नाही. नंतर ऑप्शन तिसरा बघा Q U S, Q U आणि एस, म्हणजे हा येतो कारण इथं इथं पण एक अक्षर आहे आणि इथं पण एक अक्षर आहे, त्याच्यामुळे तुमचं उत्तर येईल ऑप्शन सी. पुढचा प्रश्न बघूयात आपण. सरळ व्याजाच्या वार्षिक किती टक्के दराने एक रक्कम आठ वर्षात तिच्या स्वतःच्या दुप्पट होईल? समजा की ते मुद्दल आहे ते एक्स आहे. ठीक आहे, मुद्दल किती आहे, एक्स आहे आणि ती दुप्पट होण्यासाठी व्याज पण किती असायला पाहिजे, एक्सच असायला पाहिजे. म्हणजेच टोटल रक्कम किती भेटणार, दोन एक्स भेटणार, म्हणजे आहे त्याच्या डबल भेटणार. म्हणजे आपलं सूत्र काय, व्याज बरोबर व्याज किती असणार आहे, एक्सच असणार आहे, मुद्दल पण एक्स आहे, दर किती आहे माहित नाही, आर आहे. नंतर किती वर्षांसाठी, तर आठ वर्षांसाठी भागिले शंभर. आता बघा इथं ह्या एक्सला हे एक्स गेलं, हा शंभर इकडे काय जाईल, गुणाकाराला जाईल आणि आठ हा इकडे भागाकाराला येईल आणि इथे राहील आर. ह्या दोघांचा जर भागाकार केला, आठ एके आठ, आठ एके आठ, खाली राहिले दोन, आठ दोन्ही सोळा आणि आठ पंचेचाळीस, म्हणजेच बारा पॉईंट पाच टक्के एवढा काय असायला पाहिजे त्याचा. आठ वर्षांमध्ये सरळ व्याजानं जर दाम दुप्पट होणार असेल तर आठ वर्षांमध्ये त्या व्याजाचा दर किती असायला पाहिजे, बारा पॉईंट पाच एवढा असायला पाहिजे. ठीक आहे. जर प्लस म्हणजे वजा असेल, बघा ते इथं वजा म्हणजे काय आहे, गुणाकार आहे, म्हणजे इथं गुणाकार लिहा. अधिक म्हणजे काय आहे, वजा आहे, म्हणजे इथं वजाचं साईन, आणि गुणाकार म्हणजे काय आहे, भागाकार आहे. म्हणजे हे तयार कसं झालं, सात गुणिले चौदा वजा आठ भागिले दोन. आता चौदा गुणिले सात केल्यानंतर किती, चौदा सत्तर अठ्ठ्याण्णव वजा आणि इथं चार, म्हणजेच अठ्ठ्याण्णव वजा चार केल्यानंतर किती येतं, चौऱ्याण्णव, हे तुमचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा, टू रेस टू एक्स गुणिले, आता इथं बघा सगळ्यांचा बेस आपण दोन करू शकतो, चारला कसं लिहू शकतो, दोनचा दुसरा आणि ऑलरेडी आहे तो बारावा गुणिले. आता इथं आठला कसं लिहू शकतो, दोनचा तिसरा, दोनचा तिसरा आणि त्याचा तिसरा बरोबर. इथं सोळाला कसं लिहू शकतो, दोनचा चौथा आणि त्याचा अकरावा, म्हणजेच बघा इथं दोनचा एक्स गुणिले, आता इथं बघा दोनचा बार बारा गुणिले दोन चोवीस गुणिले दोन आणि इथं नववा बरोबर दोनचा चव्वेचाळीसावा. आता इथं सगळ्यांचे बेस समान आहेत, जर बेस समान असेल आणि मध्ये गुणाकाराचा साइन असेल तर काय होतो, त्याचा जो घातांक आहे तो घातांकाची काय होते, बेरीज होते. ठीक आहे, म्हणजेच इथं काय होईल की हे असं समीकरण आलं. आता ह्या सगळ्यांची बेरीज करून घ्या. बेरीज करून घेतल्यानंतर किती येईल, दोनचा एक्स चोवीस आणि नऊ येतात तेहतीस बरोबर दोनचा चव्वेचाळीस. ठीक आहे, म्हणजे बेस समान असेल तर घातांक काय करू शकतो तुम्ही, इक्वेट करू शकता, म्हणजे त्याला इक्वल टू लिहू शकता. म्हणजेच एक्स अधिक तेहतीस बरोबर चव्वेचाळीस आलं, म्हणजेच एक्स बरोबर काय येईल, चव्वेचाळीस वजा तेहतीस म्हणजेच अकरा. हे काय असणार आहे, एक्स बरोबर अकराची व्हॅल्यू असणार आहे. पुढचा प्रश्न बघा. एका शिबिरात साठ विद्यार्थ्यांसाठी अठरा दिवसांची तरतूद केलेली आहे. शिबिरातील विद्यार्थ्यांची संख्या बहात्तर पर्यंत वाढल्यास, आता बघा विद्यार्थ्यांची संख्या वाढली आहे म्हणजेच दिवस दिवस काय होतील कमी, तरतूद किती दिवसात संपून जाईल, म्हणजे विद्यार्थी जर वाढले तर दिव, कमी दिवसात संपेल, म्हणजेच हे कसं प्रपोर्शन आहे, इनव्हर्स प्रपोर्शन आहे, म्हणजे एक वाढलं की काय होईल, दुसरं कमी होईल. म्हणजे इथं जर आपण दिवस पकडले, दिवस किती आहेत साठ आणि इथं बहात्तर, इनव्हर्स प्रपोर्शन असल्यामुळं काय होणार की साठला हा इनव्हर्स प्रपोर्शन म्हणजे अठरा इथं येणार आणि हा एक्स येणार. पुन्हा ह्या दोघांचा तिरकस गुणाकार करा, साठ गुणिले अठरा भागिले बहात्तर, अठरा एके अठरा, अठरा चौक बहात्तर आणि इथे येईल पंधरा. म्हणजेच जी साठ विद्यार्थ्यांना अठरा दिवसात तरतूद संपत होती ती बहात्तर विद्यार्थ्यांना किती दिवसात संपेल, तर पंधरा दिवसातच संपून जाईल. पुढचा प्रश्न बघा. एक व्यक्ती प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने सात किलोमीटर प्रति तास वेगाने आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने दहा किलोमीटर प्रति तास वेगाने नौका नौकायान करू शकते, तर प्रवाहाचा वेग किती? आता बघा, एक व्यक्ती प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे समजा त्या व्यक्तीचा जो स्पीड आहे तो एक्स पकडला आणि प्रवाहाचा स्पीड जर वाय पकडला, तर आता बघा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच त्या व्यक्तीच्या वया चा जो स्पीड आहे त्याच्यामधून तुम्हाला काय करावं लागेल, प्रवाहाचा स्पीड वजा करावा लागेल, तेव्हा त्यांचं स्पीड किती आहे, सात आहे. नंतर ज्यावेळेस प्रवाहाच्या सरळ दिशेने असेल त्यावेळेस काय होईल, त्या दोघांच्या वेगाची काय होईल, बेरीज होईल. आता तुम्हाला काय करायचं आहे की प्रवाहाचा वेग काढायचा आहे म्हणजे वाय काढायचा आहे. मग ह्या दोघांची जर सबट्रॅक्शन केली तर इथं काय येईल, अधिकचा होईल वजा, इथं अधिकचा होईल वजा, इथं अधिकचा होईल वजा, म्हणजे एक्सला एक्स गेला, इथं राहतं दोन वाय वजा दोन वाय आणि इथं काय राहील वजा तीन. ठीक आहे, म्हणजेच वाय बरोबर किती आला, वजा तीन छेद वजा दोन, म्हणजेच वजाचे वजा गेले आणि इथं एक पॉईंट पाच किलोमीटर हा काय असणार आहे, त्या प्रवाहाचा वेग असणार आहे. ठीक आहे, तर आजचं लेक्चर इथं संपतंय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.